हे पूर्वीपासून शिवसेनेचं असलेलं गाव आहे. मी बऱ्याच दिवस या वरणगावमध्ये संघटनेची माहिती मागच्या काळापासून घेत होतो. मांडवगणे होते, संजय कोलते होते, बरेच ही जुनी मंडळी आमची आहे. त्या काळामध्ये मी त्या शिवसेनेच्या कामाला यायचो, म्हणजे रावेरपर्यंत, मुक्ताईनगरपर्यंत. त्या काळामध्ये एकच जिल्हा प्रमुख होतो मी एकटा, जवळपास 1-1.5 वर्ष. नंतर मग माझ्या नंतर मग राजेंद्रजी दायमानकडे हा भार गेला होता. पहिले गणेशजी राणा होते, मग ढेकळेजी झाले, मग नंतर मी झालो. त्यावेळेस एकटा जिल्हा प्रमुख म्हणजे डायरेक्ट गलंगीपासून तर रावेरपर्यंत एकच जिल्हा प्रमुख. तेव्हा माझं वय होतं 26, एकदम गोरा होतो, आता झाला 58. तर सांगायचा अर्थ असा आहे की आज वरणगावच्या इतिहासामध्ये हा पहिला एक चांगला दिवस आहे की तिथं 5 नगरसेवक आम्ही निवडून आणले आणि 6वे ऑप्शन मध्ये आले. 5 लोक काय करतात तुम्हाला माहिती आहे का? काय करतात आता तुम्हाला समजलं नाही तर विषय समजला. तर 5 लोक काय करतात तुम्हाला माहित आहे? हा, मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये वरणगाव शहरामध्ये जोही निधी लागेल तो पालकमंत्री म्हणून देण्याची जबाबदारी गुलाबराव पाटलाची राहणार आहे. आम्हाला महायुतीच्या मार्फत मी सरकारमध्ये आहे, या ठिकाणी युती व्हावी आमची मानसिकता होती, युती झाली नाही, आमचा प्रेम विवाह तुटला, ना तुमचं भलं झालं ना त्यांचं भलं झालं, मध्ये हुंडूक आलं, म्हणजे असं झालं, म्हणजे अपक्ष माणूस निवडून आला, म्हणजे मुंडकी दुसरी, कंबर दुसऱ्याचं आणि हातपाय तिसऱ्याचे, अशी परिस्थिती आज शहराची निर्माण झालेली आहे. पण निवडून आल्यानंतर सगळ्यांनी एका विचाराने शहराचा विकास करायचा असतो. वरणगावच्या बातम्या नेहमी पाण्याच्या ऐकत असतो. मला आठवतं ज्यावेळेस मी पाणी पुरवठा मंत्री झालो त्यावेळेस पहिली योजना ही ज्यावेळेस माझ्याकडे आली DPR तयार होऊन त्याला मंजुरी देण्याचं काम गुलाबराव पाटलांनी त्या काळामध्ये केलं. पण त्यावेळेस नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबच होते आणि पाणी पुरवठा मंत्री म्हणून जल जीवन मिशनच्या मार्फत जरी हा पैसा देता आला नसला, अमृतच्या टप्प्यातून पैसा दिला असला तरी DPR तयार करणे, एस्टिमेट तयार करणे, जलजीवन मिशन मार्फतच याचं टेंडर होते. याचं टेंडर सुद्धा या ठिकाणी आमच्या जीवन प्राधिकरणकडनं झालं, त्यांची वर्क ऑर्डर पण झाली. पण अजूनही वरणगावमध्ये पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. कोण नगराध्यक्ष आहे, कोण नगरसेवक आहे याच्यापेक्षा समाधान भाऊंनी सांगितल्याप्रमाणे राजेंद्र भाऊंनी आपलं दुःख मांडलं. ज्यांना तुम्ही I love you म्हटलं त्यांनी तुम्हाला I hate you म्हणलं.
पण काय, तुम्ही भाग्यवान आहे, तुम्ही टपरीवाले, मी टपरीवाले. टपरीवाल्याचा प्रवेश टपरीवाल्याच्या हाताने होतो, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. हे बघा, प्रारब्धामध्ये नशिबामध्ये जे लिहिलेलं आहे ते ठरलेलं आहे. आम्ही पण 84 पासून शिवसेनेचं काम करतोय. मला कधी आयुष्यात माहित नव्हतं की मी आमदार होईल, खासदार होईल, मंत्री होईल.
अरे हलवू नका रे.
मला काल परवा एका पत्रकाराने विचारलं की म्हणले तुमच्या मंत्रिमंडळामधला नंबर कमी होतोय. म्हणलं चांगली गोष्ट आहे, मग तुम्हाला काय वाटतं? म्हणजे ज्यांनी दिलं त्यांनी काढलं तर फरक काय पडला मला? मी 25 वर्षापासून आमदार आहे, 10 वर्षापासून मंत्री आहे, पण मी खुनशी राजकारण कधीच केलं नाही. निकाल दो, इसको रख दो, हा काय बसलाय ना तडीपार. हे सगळे मुक्ताईनगरवाले पछाडलेले चंदू भैयापासून सगळे. यांना एवढा त्रास दिला गेला, एवढा त्रास दिला गेला, याच्याने विकास होत नाही. मी यादी वाचली मुक्ताईनगरचे, बरेच मुस्लिम निवडून आले, इथे पण मुस्लिम निवडून आले. माझ्या नशिराबादमध्ये सुद्धा 3 मुस्लिम धनुष्यबाणावर आले, 3. पण तुम तो मेरे साथ में कितने दिन से रह रहे, बहुत मुसलमान मेरे साथ में रहते हैं, पर वो क्या है भाई, हाबू है. हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. अरे आज या ठिकाणी मी आपल्याला हीच प्रार्थना करायला आलोय की वरणगाव ज्याप्रमाणे आम्ही धरणगाव मानतो त्याचप्रमाणे हे वरणगाव आहे. तुमच्या विकासाकरता कुठला पैसा लागेल शासनापर्यंत तर नंतर आहे, पण आपल्या डीपीडीसीचा बजेटच 800 कोटीचा आहे. त्यामुळे 2, 4, 5, 10 कोटी देणं मला काही विशेष नाही. तुम्ही प्रस्ताव तयार करा, मार्च मध्ये तुमचे पैसे देण्याची जबाबदारी ही गुलाबराव पाटलाची असणार आहे. पण काम करताना क्वालिटीची कामं करा, नाही तर इकडे रोड बनतो महिन्याने उखडतो, मग तुमचं काम अटकलं. क्वालिटीची कामं करा, ट्रिमिक्सचे रोड करा, सुंदर रोड करा. हे जर कामं केली तर लोकांना आनंद होतो. आज वरणगावमध्ये माझी पहिल्या वेळेस ही सभा होती. याच्या पहिले पण एक वेळेस नगरपालिकेच्या निवडणूक मी आलो होतो, तेव्हा संजय कोलतेची मिसेस उभी होती मला वाटते, फार दिवस झाले. पण एवढी गर्दी माझ्याकरता येईल, तसा मी फार सुंदर पण नाहीये, पण एवढी गर्दी येईल हीच आमच्या आयुष्यातली कमाई आहे. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे लोक आले की गुलाबराव पाटील काय बोलणार आहे, कोणावर टीका करणार आहे. मी टीका कशाला करू? हमने तंबू भी लगा दिया और बंबू भी लगा दिया और भगवा भी फहरा दिया. म्हणजे आम्ही या ठिकाणी लढलो पहिल्या वेळेस मजबूतीनं. काही सीट तर आमची एक 7 मतांनी गेली, एक 35 मतांना गेली, है ना. तुमको रिपोर्ट ले रहा था, तुम्हारा हवामान का अंदाज ले रहा था. थोड्या थोड्या मताने आमच्या सीटा गेल्या. आता आमच्या धरणगावमध्ये तर असं झालं की 23 पैकी 15 नगरसेवक माझे आले आणि नगराध्यक्ष दुसरा आला, म्हणजे मुंडकं दुसरं, हातपाय तिसरे. कैसा चलेगा भाई शरीर? कसं चालणार? शेवटी नगरपालिकेमध्येच बहुमत असणं गरजेचं आहे. राजेंद्र भाऊनी त्यांची खंत मांडली की मी 30 वर्ष एका घरात राहिलो, ते घरच वाईट होतं भाऊ, आम्हाला बी लय त्रास झालाय. ज्या दिवशी मला त्यांनी जेलमध्ये टाकलं त्या दिवशी माझी आई वारली आहे. याच्यावरचं दुःख कोणीच पाहिलं नसेल महाराष्ट्रामध्ये. पण बघा नशीब, माझी आई वारली, 14 दिवसांनी त्यांचं मंत्रीपद गेलं आणि मी मंत्री झालो. I love you झालं माझा. हे बघा, सबके घर देर है उसके बाद त्याच्या सगळीकडे अंधेरे, पण त्याच्या घरी देर नाही, त्याच्याकडे सगळीकडे माफ आहे. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं, किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. अरे हे काय करणार आपलं, काहीच नाही करू शकत. म्हणून तुम्हाला माणसं ओळखता आली आता. जब से तुम्हारी निगाहें मेहरबान हो गई, मुश्किल बहुत थी जिंदगी आसान हो गई. बेहद करीब होने का ये फायदा हो गया कि मतलब परस्त लोगों की इनको पहचान हो गई. जमतं मला. बरेच उर्दू लोक माझ्यापाशी असता, माझा मित्र आहे पठाण, इथे बरेच नाते आमचे सुलतान शेट्टी असतील असतील गर्दीमध्ये बसलेले. तर आमची त्यांची दोस्ती आहे. पण या निवडणूकमध्ये काय झालं, वरतून फतवा आला आणि मला मतच भेटले नाही झाले. 30% भेटले तरी, 30% भेटले. ते म्हणे जामदोन गुलाब भाऊ, तरी मी 60,000 आलो. पण आता नगरपालिकेत ते दुरुस्त झालं, त्यांना वाटलं की आदमी बरोबर आहे बाई. हे बघा, जो आपलं काम करेल तो आपला, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, याच्यापेक्षा आपल्या करता अर्ध्या रात्री जो उठतो तो आपला नेता, अर्ध्या रात्री जो आपल्याकरता रक्त देतो तो आपला नेता, जो आपल्याकरता कामाला येईल तो आपला नेता. आणि आज राजेंद्र भाऊ, तुम्ही आता सुरुंग लावलाय, आता ग्रामीणमध्ये घुसा. आता पुलगावचे सरपंच, इथले सरपंच, इथले मेंबर हे मध्ये 400ची लिस्ट आहे, म्हणतो मग सकाळचं नमाज चालू होईल तर कार्यक्रम चालू होईल. हा? तर सांगायचा अर्थ असा आहे की आज हे का होत आहे की आम्ही त्रासदायक राजकारण कधीच केलं नाही. मी 6 वर्षाच्या वरती, आता 6.5 वर्ष झाले मला पालकमंत्री होऊन, पण अशी कुठलीच तक्रार नाही की गुलाबराव पाटलांनी पोलीस स्टेशनला फोन लावला, इसको अंदर डाल दो, इसको तडीपार कर दो. मी माझ्या कार्यकर्त्यांना तेच सांगतो, मला भानगड मोडायचे फोन सांगा, भानगड जोडायचे फोन सांगू नका. कोण म्हणते की वरती गेल्यावर म्हणले शिक्षा होते? अरे, इथेच भरावं लागतं. वरती वाट पाहत नाही देव आता, इथंच वर. अरे, सबका ही उदाहरण है भाई साहब. ऐसे लोग देखे. मेरे गांव में एक आदमी 100 एकड़ का मालिक था, अभी घरकुल में रह रहा है भैया, मेरे नजर के सामने की बात है. आप बोलेंगे दौलत बहुत बड़ी है, झूठ है सब. जिसके पास दौलत वाले वाले लोग हैं वो सबसे बड़ा आदमी. ये सबसे बड़ी दौलत है जो बैठी है सामने. हे टपरीवाले मंत्री झाले असते का आयुष्यात? मी झालो असतो मंत्री? माझी काय जात आहे? माझ्या मतदारसंघामध्ये 12,000 मत आहे. माझ्या मतदारसंघात गुजर समाजाची, 1,20,000 मराठा समाज आहे, 30,000 लेवा पाटील आहे, 30,000 कोळी आहे, 30,000 माळी आहे, 15,000 धनगर आहे, 12,000 राजपूत आहे, 10,000 भिल्ल आहे, 15,000 बौद्ध आहे, धोबी, न्हावी, शिंपी, चांभार हे तर विचारू नका अजून. 30,000 मुस्लिम आहे. मला मी 60,000ने आलो. जातबीत काही नसते हो. जो काम करेगा उसकी जात पे वोट देते भैया. गुलाबराव पाटलाच्या दरवाजी कोणी वापस नाही जाऊ शकत. तसंच मी या लोकांना सांगेल, समाधान भाऊ, असं काम करा, एक कार्यालय उघडा. नगरपालिकेचा नगरसेवकाचं काम कसं असते? सोपं आहे. आपल्या वार्डात 2 दिवसाच्या आड चक्कर मारायचा. गटर भरली का? काढ रे भाऊ. मग आपण कर्ज घेतो व्याजाने. मग आपण काय करतो? नाही मुद्दल देता आली तर व्याज देतो आणि व्याज नाही देता आलं तर त्याच्या दरवाजावरून जातो. मग तो सावकार काय म्हणतो? तो माणूस जितता आहे ना, पैसे जितते. तसं नगरसेवकाचं काम असलं पाहिजे. काम दोन हो ना हो, पण तुम्ही त्याच्या दरवाजावरून फिरून गेलं पाहिजे. त्याला म्हणतात नगरसेवक. पूर्वी नगरसेवकाला नगरपिता म्हणायचे, पण बाळासाहेबांनी ते बदलवून त्याचं नाव नगरसेवक केलंय. हा पिता नाही होऊ शकत, हे हमारा बाप नाही हो सकता भाई, हा सेवक होऊ शकतो. हे बाळासाहेबांनी अंमलात आणलं. आणि मला तरी असं वाटतंय की आज वरणगाव गावाच्या लोकांना मी ही प्रार्थना करणार आहे की मी त्यावेळेस प्रचारामध्ये आलो नाही. सभेत आलो असतो तर सभेची सभा वेगळी असती, तुमच्या निवडणुकीच्या प्रचाराची सभेची चिटा तुमच्या 2 तीनच वाढवून गेलो असतो मी. आता कोणावर वाईट बोलता येत नाही, त्यावेळेस बोलता आलं असतं. पण आता काय बोलणार तुम्ही? लोकांनी जो न्याय दिलाय तो मान्य करायचा. भाजपला काही नगरसेवक निवडून दिले, आपल्याला काही नगरसेवक निवडून दिले आणि अपक्षवरती निवडून आला. आता त्यांच्यातच लढाई चालते आपसामध्ये, काय करणार तुम्ही? आपल्याला त्या लढायांमध्ये पडायचं नाही. आपल्याला वरणगावामध्ये हे दाखवून द्यायचं आहे की शिवसेनेवर जो विश्वास टाकलाय तर शिवसेना काम करू शकते, हे आपल्याला सिद्ध करून दाखवायचं आहे. जसं मी निवडून आलो, 1 किलोमीटर फिरून पुतळे बी असे वरती वरती बसवले. ऊपर गया के नीचे आने का कार्यक्रमच नहीं. मैं मेरे को बोला, बोले तुम ऊपर जाना हमको, काय पाटील उभं राहतो. म्हणजे वरणगावचं हे वैशिष्ट्य आहे. त्यावेळेस मी पाहिलं होतं, आपल्या इथे एक सैनिक वारला होता, त्यावेळेस मी वरणगावची एकजूट पाहिली होती. हा? हो, काय आपलं गाव आहे, काय एकजूट आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक आहे. पण मी त्या दिवशी वरणगावची एकजूट पाहिली होती, जशी आमच्या गावात पाळधीची एकजूट आहे. काही असेल, सैनिकाकरता पूर्ण गाव एक होतं. मी पण त्यावेळेस आलो होतो. आणि आज आपण ही एकजूट कायमस्वरूपी विकासाकरता केली पाहिजे. लांब लांब पर्यंत मी लोक बघतोय आणि तुम्हाला हे दाखवून द्यायचं आहे की आम्ही काम करणारे लोक आहे. राजेंद्र भाऊ या ठिकाणी पश्चाताप करत होते. बघा, हे असं होतच. आपण पीक पेरतो, कधी कधी उगतं, कधी कधी उगत नाही. काही काही उगलं तर भण निघतं. त्याला काय करतात तुम्ही? मोठा प्रॉब्लेम आहे तो. मुक्ताईनगरमध्ये कोणाची लढाई होती हो? भाजप आणि शिवसेनेची. तुमचे नेते कोणत्या पक्षाचे हो? मग तिकडे कस काय त्यांचा कार्यक्रम चालला असा? इकडे मूळ राष्ट्रवादी इकडे आले नाही, तिकडे भाजप करता काम केले. हे कोणतं पिक्चर आहे? हा? आणि ते माझ्यावर टीका करायला लागले, गुलाबराव पाटील असा आहे तसा आहे. अरे, मी निवडून आलो ना भाऊ, असा तसा नाही आहे. तुम्ही आम्हाला त्रास दिला, तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकलं, तुम्ही चंद्रकांत पाटलांना त्रास दिला, तुम्ही सगळ्या लोकांना त्रास दिला, म्हणून तुम्हाला हे भोगावं लागते. त्रास नाही द्यायचा. अरे, मंत्र्यापासून लोकांना वाटलं पाहिजे की मला संरक्षण आहे. मंत्र्यापासून भीती नाही वाटली पाहिजे. त्याला म्हणता मंत्री. हे पद काय आज आहे उद्या नाही आहे. बॅग पकडना बे राहत नाही मग माझी मंत्र्याबरोबर. कोई नहीं रहता उसके साथ में. जे हे तुमची पब्लिक आहे, याच प्रेम आपल्या बरोबर राहतं. आणि आज आपल्या बांधवांना मी हीच विनंती करणार आहे. मला काय किती त्रास व्हायचा त्या काळात. शिवसेनेमध्ये आम्ही जेव्हा आलो तेव्हा हे पोलीस लोक का कमी त्रास देते काय? हा, गणपती का आला का पोलीस, दुर्गा देवी आली का पोलीस, शिवजयंती आला का पोलीस. आणि आता बघा ना, आता काय रुबाब आपला है? आगे गाड़ी, पीछे गाड़ी, बीच में बैठा गुलाबराव गाड़ी है, चल रहा है कार्यक्रम. पोलीसच पोलीस, ज्यादा पोलीस गन धारून पागे गुलाबराव पाटलाच्या मागे. ही सगळी बाळासाहेब ठाकरेंची किमया आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी माझ्यासारख्या सर्वसाधारण माणसाला मोठं केलं, त्याची ही किमया आहे. बाळासाहेब नेहमी सांगायचे, सत्ता आली म्हणून माजू नका आणि सत्ता गेली म्हणून लाजू नका. सत्ता आल्यावर माणसांमध्ये फरक पडतो, बोलण्यात फरक पडतो, वागण्यात फरक पडतो. उलट सत्ता आल्यानंतर वडासारखं राहा. वडाचं झाड जेवढं मोठं होतं तेवढं पारंबी जमिनीला असते. जो माणूस जमिनीवर चालतो, वाकून चालतो, त्याला जमिनीवरची वस्तू उचलता येते. जो ताठ चालतो तो खड्ड्यात जातो, असं माझं. आणि नुसतं बोलून जाणार नाही. महाजन, 2 महिन्यामध्ये तुम्ही मला भूमिपूजनाला बोलवाल एवढी खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो.
मला काय घेण्याचं नाही, कोण कोणत्या पक्षाचा निवडून आलाय, काय करायचं. हमको वरणगाव देखने का भाई. मेरा नगर पालिका में नगराध्यक्ष चुन के हम गिर गए नगराध्यक्ष पद के लिए, नगर सेवक हमारे ज्यादा आ गए. वो बेचारे भाई हमको मिलने आ गए जो चुन के आई थी, हमने उनका स्वागत किया. उन्हें बोला हमको भाई अपना विषय खत्म, आपका काम बोलो, हमारा काम बोलो, हम काम करते भाई. काम करणार तर लोक मत देणार, नाही तर 6 महिन्यानंतर हेच लोक तुम्हाला म्हणणार समाधान महाजन तुम गड्डे में जाओ, हम गड्डे के ऊपर आहे. हे पब्लिक आहे भाई. मी एक वेळेस पडलोय ना, एक वेळेस पडलोय मी 2000 मतांनी आमदारकीत पडलेल्याचं बी मला माहिती आहे. नजर नजर में रहना भी कमाल होता है, नफस नफस में बिखरना भी कमाल होता है, बुलंदियों पे पहुंचना कोई कमाल नहीं, बुलंदियों पे ठहरना कमाल होता है. त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहे, उंच पदावर जेवढं आपण जातो ते जाणं सोपं आहे, पण त्याच्यावर कंटिन्यू थांबणं महा मुश्किल आहे. डोक्यावर बर्फ ठेवा, तोंडावर साखर ठेवा, पायमध्ये चक्कर ठेवा, जुना पुराणा लोखंड खाली बाटली, जे येईल आपल्याकडे, जे गरीब माणूस येईल, जुना माणूस येईल, नवा माणूस येईल, कोणी येईल, काम करा. असं म्हणू नका आता तू मत दिलं नाही. अरे नाही दिलं तर सुधरवा त्याला, पॉलिश करा त्याची, तो आपला कसा होईल याचा विचार करा. आणि मला खात्री आहे आता तुम्हाला चौधरींची साथ मिळाली आहे, एवढे 5-6 शिलेदार तुमच्या बरोबर आहे, तुम्ही जिल्हा प्रमुख आहे, शिंदे साहेबांचा तुम्हाला मोठा सपोर्ट आहे, चंदू भायांची इथून आपल्याला मदत आहे, आणि मी तर आहेच. मी थोडा लांब जरी असलो तरी आता नवीन रोड झाल्यामुळे 35 मिनिटात येऊन जातो माणूस. विनोद भाऊ 35 ते 40 मिनिटात पोहोचतो मी इथे आता. त्यामुळे नशिराबाद आलो तर वरणगाव येत जाऊ आणि काम करत जाऊ. कामाशिवाय कुठल्याच गोष्टी महत्वाच्या नाही आणि आपल्याला प्रपोगंडा करायचा नाही. आता मी 7 गावं फिरून आलो, 8वं गाव आहे तरी फ्रेश आहे. का फ्रेश आहे? पब्लिक पाहिजे मागं. पब्लिक जर आली नाही ना 15-20 दिवस, माझ्या तर असं वाटतं आपली हवा खराब झाली का. हो, मी प्रचार करायचो ना, रात्री झोपायचो, बायको सकाळी उठवायचं, लक्ष ठेवा, म्हणजे अशी परिस्थिती होती. ही परिस्थिती होती. माणूस माणसाळलेला पाहिजे, पब्लिक पाहिजे माग. तुमच्यापाशी किती गाड्या आहे, तुमच्यापाशी किती घोडे आहे, तुमच्यापाशी किती जमीन आहे, तुमच्यापाशी किती जुमला आहे, हा माणूस मोठा नाही. तुम्हारे जनाजे में कितने ज्यादा लोग हैं, सबसे बड़ा मालदार आदमी.